नमस्कार मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. येत्या 28 एप्रिलपासून स्टार प्रवाहवर कोण होतीस तू काय झालीस तू ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर झी मराठीवर सुद्धा काही नवीन मालिका लवकरच दाखल होते. तर सेलिब्रिटी मास्टर शेफच्या धर्तीवर आधारित मराठी सेलिब्रिटीचा शिट्टी वाजली रे हा नवा कोरा कार्यक्रम सुद्धा येत्या 26 एप्रिलपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. आता याच कार्यक्रमाला टक्कर देण्यासाठी सोनी मराठीने सुद्धा कंबर कसली आहे. मधुराणी रेसिपीजला घेऊन आज काय बनवूया मधुराणी स्पेशल हा नवा कोरा कार्यक्रम लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. तर स्वयंपाकघरात ड्रामा कशाला हवा, महाराष्ट्रातल्या पाककृती शिकूया नव्या, रुचकर चवींची पंगत रंगूया, अतूट नाते मिळवूया असं म्हणत या नव्या कार्यक्रमाचा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. आज काय बनवूया मधुराणी स्पेशल हा नवा कोरा कार्यक्रम येत्या 5 मे पासून सोमवार ते शुक्रवारी दुपारी 1 वाजता सोनी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर आता मधुराणी स्पेशल रेसिपीज पाहायला मिळणार, त्या पण टीव्हीवर. तर या नव्या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.